ही बघा झाली भाजी फायनली, चुलीवरची भाजी,
मेथीची.
मेथीची भाजी. चला चला आता. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे सोमवार आणि मी सकाळपासून काही कामातच बिझी होती, पण मला ब्लॉग करायचा होता म्हणून मी आता सुरुवात केली. आणि कालचा ब्लॉग माझा आला नाही कारण की मला टाईमच नव्हता, संडेला मला थोडा टाईम नसतो. तर आता मी डायरेक्ट जेवायलाच बसले. वाजलेत बघू शकता तुम्ही, एक वाजलाय, सव्वा एक. रेणू काय करते? रेणूची वाटतं तयारी चालली आहे मग.
तयारी.
आणि आई काय करते? जेवायला बसली आई.
जेवायला बसले.
काय केलं आहे आई स्पेशल?
वालाची भाजी,
आणि त्यात काय टाकलंय?
शिरोला
शिरोला. शिरोला म्हणजे काय आई? अं, शिरोलाला मराठीमध्ये काय बोलतात?
शिरोला दोडका,
दो ए रेणू, रेणू शिरोलाच बोलतात. आणि कसली भाजी आई?
ती कांद्याची पात,
कांद्याची पात. त्यात काय काय टाकलंयस?
कांदा, टमाटा, मिरची, कोथिंबीर.
हा हे टाकलंयस, मस्त केलेस पा कांद्याची पात. आणि आता आई जेवायलाच बसले. मला बोलवती वाढते ना आई?
हम्म. या जेवा.
हा या जेवायला. तर आता मी पण जेवून घेते कारण की मला पण भूक लागली, कारण की सव्वा एक वाजलाय. आम्ही सकाळचा काही चहाच पितो, नाश्ता नाही करत नाही पहिल्यापासून.
हम्म.
आम्हाला नाश्ताला लागत चहा आणि आता डायरेक्ट जेवायला. तर चला मग मी जेवून भेटते तुम्हाला.
भाजी करा, साफ करा. चार वाजल्यापासून बसले.
हे बघा आईची बडबड ऐका. रेणू झोपलेला कोण खरा सांग.
तीच झोपलेली.
झोपणची उठून पण भाजी साफ केली ना, तुम्ही काय करता भैया?
हे बघा, आणि हिला मी कौशी सांगते रेणू भाजी साफ करूया, भाजी साफ करूया, दोन वाजल्यापासून, आणि आता पाच
आणताच म्हणून मला साफ
मला लय कंटाळा
वाजले.
करायला कंटाळा येतो.
येतो, मला लय कंटाळा येतो साफ.
आ काय भाजी साफ करायला? हिने घेतले मटार आणि आईने घेतले मेथी आणि मी बसल्या वाशीत नाही नो.
मेथी साफ करायला कंटाळा येतो. हम्म.
कपड्यांच्या घड्यामध्ये होतीस ना.
हा
जा चहा ठेवून जा आपलं.
आम्ही ना मटार आणले ते कालच नाही नो.
जा.
आणताना तशाच फ्रीज आणि बसका भरून ठेवतात, मीनीच साफ करायचं सगळं.
काय बोलते? हा
मग
हे बघ, असे हाणून पॅक करून ठेवायला पाहिजे.
हे बघा आता स्वस्त झाला ना मटार.
हाणायला पाहिजे ते बघ तिकडे.
हा रेणू स्वस्त झाला ना आता,
हा
चाळीस रुपये.
हा,
चाळीस रुपये किलो.
आता कणाची भाजी करायची?
त्याने दिले ना तर नाही आहेत वाटतं.
नाही देत. हा आणि
आता भाजी कणाची?
पन्नास का साठ रुपये
मेथी कशी आणलेली आहे आपण? वीस रुपयाची. लय भारी आहे पण मेथी ना,
ही वीस रुपयाची एवढी
जुडी. हा, वीसची जुडी.
वीस रुपये जुडी, भारी आहे ना आई?
भारी.
उलपत फुकट दिली त्यांनी.
आणि उलपत आम्हाला फुकट दिली.
सकाळी बनवले ती फुकट.
काय फुकट दिलेली उलपत.
फुकट दिली. अरे घ्यायच्या आधीच बोलतात ताई घेऊन जावा, ओळखतात ना.
हा म्हणून आता आपण चहा पिऊयात तिघी जणी.
चांगल्या बोलतात.
ओके हे
चहा ठेवू जा.
हे बघ, हे भैयाला परत नाही.
बघ. हा काय बोलते?
हे गवत आहे, गवत.
हा बघा मी चहा प्यायला बसले आणि भाकरी मला करायच्या आज. आज रेणूला सुट्टी नाही नो?
हम्म.
आणि या चहा प्यायला मस्त बिस्किट खाणार मिलबिकीच.
हा, नाही मिळली आम्हाला. ते तांदूळ दिले.
हा एकावरच नाही भागणार माझा,
आता आज संध्याकाळी, उद्या उद्या
काय?
हा एकावरच नाही भागणार.
नाही संध्याकाळी.
अजून थोडं बाहेर तिथं दाखव.
हा, जसं बोला
तर
ठेवा ना ते गहू पुरत नाही.
पाव आहे कडक, हे पण खाया.
किलो गहू आमच्या डोल्यात कसं एक किलो अर्धा किलो कमी देतं.
आणि मग आधी शेंगदाणे खावायला घेतलेलं म्हणजे आई बडबडायला लागली. आई बोलतात दाढ काढलाय आणि कडक पाव खावायला पाहिजे आणि पापडी खाला, म्हणजे फुल पोट भरून घेतला ना मग भाकरी कशा मस्त होतात नाही नो.
हा हा.
मग
आपल्याला कशी चहा पिवायची सवय आपल्याला ना, आपल्याला आऊसा चहा नाही जात, आम्हाला असा ग्लास लागतो डायरेक्ट.
ग्लासान पहिल्यांदा
तरी हिने तोडला माझा ग्लास, किती भारी ग्लास होता. झालं सात आठ वर्ष वापरलेला मी ग्लास तो. शेवटी लास्टला धरा दोन तुकडं ग्लासाचं.
भांडी घासायची मग.
हम्म, या चहा प्यायला.
हम्म.
हे बघा ज्वारीची भाकरी करायला घेतली मी. तांदळाच्या मी अर्ध्या केल्या, आई भाजते चुलीवर, आणि तांदळाचा अजून एक उंडा आहे. ज्वारी बाजरीच्या मी पहिला का करून घेते, कारण की आईने दोन्ही पण एकत्रच उकळून ठेवलं. आणि मग हे उकळवणी कसं आहे माहितीये का, याला जर लेट केलं ना आपण तर भाकर वलतच नाही याची, म्हणून आधी या वलून घेते. अर्ध्या आई पुसते. आणि हे बघा लाट थोडा हात पहिल्यासारखी लोकांचे कुठे असं आपला जीव आहे अंगान ना, हाताशी पहिल्याची लोक अशी करायची,
लाटून करतेस हं. थापून
मी लाटूनच करते
शॉर्टकट ना.
शॉर्टकट. ज्वारी बाजरीची आहे भाकर. बघा लाटून लाटून कशी पण लाटायची. दुसरी लोक कशी सुकापिठावर करतात ना नो, आपण पाण्यावर करतो.
हं.
उकळून आपला तांदळाचा घेतो तसाच घेतलाय मी. हे बघा
या केल्या ना सुद्धा
हा या केल्या दाखवते मी मोठी झाल्यावर तुम्हाला कशी करते मी बघ. काय रे हा म्हणून कोणाला वाटायला नको मला काही येत नाही ना.
चालूच ठेवते ना. हं. हं.
तर आपण ना बाहेरच बसायचं ना नो, पण कसं माशा बिशा बसताना पिठावर मग ते आपल्याला नाही आवडत.
हा. संध्याकाळच्या टाय रात्रीच्या टायमिंगला बसायला पाहिजे नऊ मच.
हा आम्ही आज चुलीवर ईद करणार आहोत मेथीची भाजी.
हा.
हम्म तया बघून बोललो ना तर माझी भाकर आया सगळी झाली ना, चिटकल ना ती.
हा.
बघा कसली भाकर केली पराता बरोबर. वाव. <laughs> याला आपण सफेद भाकर पण दाखवा.
हं.
अशी मध्ये मध्ये फाटली ना का परत तिला जॉईन करायची, लगेच फाडून नाही टाकायची, आधी बघायची ती जॉईन होते का.
काय बोलतो?
जुळवाजुळवी करायची भाकरीची पण. आणि कशा जरा मोठी केली ना भाकर काही फाटाची शक्यता असतं. बघ आई आली, ना आईला दाखव, ताटा घेऊन आली आई. अरे याच्यावर का टाकलीस?
नाही चिटकत त्या.
नाही चिटकत त्या भाकरी खावाला.
हम्म.
ए आपण ता तांदळाची पण दाखवतो. ही झाली, चला. ओ बाई भारी. मगांपासून तोंड बंद होता ना माझा, आता तुझा ब्लॉग चालू केला ना, बोलला पण पाहिजे ना.
हा.
आणि आम्हाला कसं नरमच भाक पातळ आवडतात भाकरी, तसं हे नाही. झाली बघा, त्या जराशी फाट, ओ माझी भाकर फाटली. जॉईन करणार तिला मी. काय करते डायरेक्ट टाकायला भेट.
हम्म.
थांब ग बाई, फाटू नको, लाजाचा नाही. <laughs> लादली व्यक्ती
मन फाटली.
आ हे बघा झाली ना.
हम्म.
<laughs> कशी वाटली माझी भाक भाकर नक्की कमेंट करून सांगा.
बोल.
माझ्या भाकरी झाल्या आताच आणि लगेच मी मेथीची भाजी करायला घेतली. तयार झालो जरा. कढई आईने मगांपासून तापत ठेवली. जाम जोरात ठसका लागणार आहे, तेल डेंजर तापलाय.
काय काय टाकलं?
ह्याच्यात ना काय नाही टाकलंय म्हणजे फक्त हे टाकलंय, लसूण, हिरवी मिरचीचा वाहे आहे, वाटून घेतलंय, चेचून घेतलंय म्हणजे.
तेच. हा.
मेथी टाकणं. लय तापले कढई, पालती का आली झाली माझी.
काय हाताशी करत?
अरे मग काय करू, कढई तापले ना ग,
हम्म.
म्हणून चूल लाकडा पण बाहेर काढली बघ.
हम्म. आणि कवशी ठेवलेली ना.
हम्म.
चुलीवरचीच आहे ती, कशी पण भारीच लागणार आहे. काय रेणू?
हम्म. वास मस्त येतोय ना फोडणीचा, लसूण आणि मिरची, झणझणीत ठसका.
लाकूड लाव. लाकूड काय लय कडे तापली आई.
आता लाव, आता लाव, शिजल ना लवकर.
हम्म. लाकूड परत लावते आई, बोलते लाव. मला असं वाटलं लय तापले ना म्हणून बरं काढला.
ती काय लगेच होईल दहा मिनिटात ना.
हम्म, जास्त टाइम नाही लागणार.
हम्म.
चूल पेटवतो.
पेटेल का आज?
विषय आहे का ते बघ, एकच साईडची पेटते ती. हा आता कशी तू एकच लाकूड पेट पेटत.
पेट.
आणि नंतर ना मी ना शेंगदाण्याचा कूट पण करून घेतलाय बघा.
हम्म.
मी कांदा नाही टाकणार ह्याच्यात, कांदा नाही टाकणार.
काय बोलते?
आणि शेंगदाण्याचं कूट कधी घालायचं माहितीये का? भाजी शिजत आल्यावर. समजा आता आपल्याला उतरवायचं आहे ना, तर एक दोन मिनिटं आधी टाकायचा. शेंगदाण्याचं कूट जास्त पण शिजला ना तर मग चांगला नाही लागत. पेटली? हा पेटली. मग आणि जास्त चूल फास्ट झालेली माझी, फास्ट.
काय झालेली?
यो पाणी आहे ना, यो ना,
पाला आहे.
ही भाजी भारीच लागेल पण बघ नाही नो.
हम्म.
हा
<laughs> मेथी टाक, हे मेथी टाक बोलते, मीठ टाक.
मेथी टाकू. मीठ काय आणलंय
मीठ मीठ मीठच कशी विसरतेस तू?
आम घेऊन येते लगेच होईल भाजी ती.
हम्म.
आता हे पाणी आटला ना का मीठ टाकायचं. अजून तरी पाणी हाय थोडा, तो आता आलल. मेन ह्यातच चव आहे, पाण्यातच ना. जरा वेगळी पद्धतीची खाऊन बघूया. आम्ही हलद बिलद नाही टाकत हा मेथीच्या भाजीत, मी तर नाही टाकत.
आम्ही नाही टाक.
हा, कारण की ते आधीच कडू असते, आणि त्यात का हलद टाकायची.
हम्म.
पाणी आता जरासंच राहिलंय औसाच, म्हणजे आता आलत आलंय. आता मी मीठ टाक, जरासंच टाकते मीठ. बस ना आई? हा
आईला मिठाचा अंदाज विचारते.
आता खार होवाचा बाबा, आईच बडबडेल खार झाला
आळणी एखाद्या वेळ चालेल.
चालेल, पण खार नाही आवडत आम्हाला. हे बघ आता मी शेंगदाण्याचा कूट घालते. झाली भाजी.
पहिला बघते किती लागेल नाही नो, आणि मग टाक, परत लागलं तर.
हा.
भारी दिसते ना भाजी. अजून घालू काय थोडासा? घातलाय बघा, मस्त वाटते. असं चिटकून राहतं ना एकाच बाजूला, म्हणून तसं करायला लागतं सुट्टी सुट्टी भाजी.
हा. बर.
बर झाली भाजी, झाली.
हा. झाली आता भाजी. हम्म.
टोपातच काढून घेते. काय रे तू कालची आणले, मला काय समजत नाही तुझं.
<laughs> अरे तुला उलटायला बरी पडेल.
असं वाटतं हात हात घालून काढलेले बरी भाजी.
हा काढ. <laughs>
हा बघ ना, ती येतच नाही ग. ती बोलते मला टोपातच कढईतच राहायचं या. ही बघा झाली भाजी फायनली, चुलीवरची भाजी,
मेथीची.
मेथीची भाजी.
चला.
चला आता आताच भाजी बिजी सगळं आवरलं आणि काम पण आमचं आवरलं. भाजी ते एक नंबर झाले, मी दाखवीन तुम्हाला ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही चाललोय, सोमवार आहे आज, आता सोमवारचा बाजार असतो. आणि दीदीचे कानातले होते ना, ते गेल्या सोमवारी आम्ही घेतलेले, ते चेंज करायचे आहेत. गेल्याच्या गेल्या सोमवारी घेतलेले, ते थोडं चेंज करायचे आहेत. आता बघूया तो भैया बसलाय की नाही बसलाय तो, कारण की गेल्या सोमवारीच आम्ही व्हिडिओ काढलेला तेव्हा तो भैया नव्हता. आता मी या सोमवारी चाललोय, बघूया हाय का नाही. आणि वाजलेत बघा किती, साडेसात वाजलेत. एवढा लेट चाललोय आम्ही आज बाजारात, नाही नो?
हम्म.
कारण की आम्हाला भाजी दाखवायची होती चुलीवरची म्हणून. <laughs> चला येते का बाजारात? हा हे पोरांचा लय गोंगाट आहे ना आई, लय मस्ती करतात, लय मस्ती करतात.
लय मस्ती करतात.
किती पण दम दिला तरी ऐकत नाही रे नो. चला मग, चला मग मी भेटते तुम्हाला आता बाजारातच. <laughs> नाही रे मेथीची भाजी कडक असेल मला वाटतं, जाम भारी लागेल.
हा.
खाऊन दाखवते तुम्हाला कशी लागते ती. मीठ बीट बरोबर झाले का बघून जाते. एक नंबर.
चुलीवरची भारीच लागत असं.
थोडंसं पण पाणी नाही, आणि आपण ते गॅसवर करतो त्यात थोडंसं तरी पाणी राहतं आणि एवढी मरत नाही भाजी ना गॅसवर. <laughs> मरत नाही म्हणजे शिजत नाही,
हम्म.
असा विषय आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. पण अशी चुलीवाला भारी लागतं आणि चुलीची एकदम टेस्ट वेगळीच असते. काय पण बोला ना तुम्ही रेणू.
हम्म.
आता जर टोपात भाजी केली असेल तेवढी टेस्ट पण नसते लागली. तर आता मी जेवून घेते आणि तुम्ही पण नक्की जेवायला या आणि घरी मेथीची भाजी ट्राय करा आणि कशी झाली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नाही आई तू बोल.
आणि सोमवारचा बाजारात गेलेलो ते
सोमवारच्या बाजारात गेलेलो, पण मी हा वेगळा व्हिडिओ टाकणार आहे आणि सोमवारच्या बाजारात तो कानातला वाला आम्हाला भेटलेला, मी तो ब्लॉग वेगळा टाकणार आहे.
मग त्याचा ब्लॉग. हा,
असे मी दोन भाग केलेले आहेत. तर म्हणून हा मोठा होईल, पण मला तेवढा मोठा नाही टाकायचा आहे ब्लॉग.
मोठा होईल ब्लॉग.
लोक मग कशी स्किप स्किप करत जातात ना, ते बघित पूर्ण बघितला पाहिजे.
तो बुधवारी
तर आता मग मी व्हिडिओ आहे तो इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.
पोरं
पोरांचा गोंगाट असतंच, काय बोलून फायदा नाही. साईत आल्यावर असंच असतं मजा सगळ्यांची.
मजा असते.
आई चालली दम द्यायला वाटतं.
नाही.
तर व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.